आपण पाहत आहात G S nine news. अंमली पदार्थ प्रतिबंध शाखेकडून गुन्हेगारांवर नजर. सिल्लोड प्रतिनिधी सलीम कुरैशी. पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार सर, छत्रपती संभाजीनगर. अभ्यासपूर्वक, शांत संयम, आरोपाची शहानिशा करून एक पाऊल पुढे, नशामुक्तीसाठी व गुन्हेगारीचा आलेख कमी करण्यासाठी धडाकेबाज निर्णय. आज सर्व पोलीस स्टेशन हद्दीतील नशेचा व्यवसाय करणाऱ्यांची शाळा भरवली असल्याने जनता जनार्दनामध्ये आनंदाचे वातावरण. दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस वार सोमवार रोजी माननीय पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त श्री प्रशांत स्वामी, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा श्री धनंजय पाटील, पोलीस निरीक्षक श्री संदीप गुरमे, गुन्हे शाखा, पोलीस निरीक्षक श्रीमती गीता बागवडे, स्पेशल नेमणूक अंमली पदार्थ सेल यांच्या सर्वांच्या उपस्थितीत शहर हद्दीतील सर्व पोलीस स्टेशन अंतर्गत चालणारे अवैध नशेचे व्यवसाय करणारे सर्व पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक व डी व्ही पथकामार्फत सर्वांना हजर करण्यात आले व त्यांची शाळा भरवण्यात आली. त्यांना एक संधी सुधारण्यासाठीही देण्यात आली. दुसरा कोणताही व्यवसाय सुरू करा, नसता आता या कोणाचीही खैर नाही. सर्वांचेच महिला, पुरुष, नवीन व सध्याचा पत्ता, ॲड्रेस, मोबाईल नंबर, प्रत्येकाचा फोटोसह डाटा तयार करण्यात आला आहे. अंमली पदार्थ प्रतिबंध शाखा, छत्रपती संभाजीनगर. गोपनीय माहितीसाठी मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकोणतीस शून्य एक नव्वद एकसष्ट या नंबरवर फोन संपर्क, व्हॉट्सअपवर आपण माहिती देऊ शकता. माहिती देणाऱ्याचे नाव व डिटेल्स गोपनीय, गुप्त ठेवण्यात येणार आहे. पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार साहेब यांनी सदरक्षणाय खलनिग्रहणाय स छत्रपती संभाजीनगर शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सिंगम धडाकेबाज निर्णय घेण्यास सुरुवात केली आहे.
छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालय या ठिकाणी सन्माननीय पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार साहेब यांनी अँटी नार्कोटिक सेल याची स्थापना केलेली आहे. शहरामधले एन डी पी एस विक्री, बटन असेल, गांजा असतील, चिर सर सिरप असतील, वेगवेगळ्या प्रकारचे चरस किंवा जे पण गुंगीकारक औषधं आहेत किंवा नशेचे पदार्थ आहेत, ज्यांची विक्री करणारे गुन्हेगार आहेत, वाहतूक करणारे गुन्हेगार आहेत, यांच्यावरती विशेष लक्ष ठेवून विशेष त्यांचे इंट्रोगेशन करण्यासाठी त्यांना पोलीस आयुक्तालयात इंट्रोगेशन फॉर्म करणं भरून त्यांची पूर्ण माहिती या ठिकाणी घेऊन त्यांना सोडलेलं आहे. अँटी नार्कोटिक सेलबाबत फक्त गुन्हेगारांवर कारवाई तर सातत्यानं केली जाईल, त्याच्यासाठी एक विशेष नंबर पोलीस आयुक्त साहेबांनी जारी केलेला आहे, पंच्याण्णव दोनशे नव्वद एकशे नव्वद एकसष्ट nine five two nine zero one nine zero six one या नंबरवर कुठलाही नागरिक एन डी पी एस संदर्भातली जी काही माहिती असेल, कोणी अवैध विक्री करत असेल, कोणी सप्लाय करत असेल, कोणी लहान मुलांना त्याचं व्यसन लावत असेल, कोणी सार्वजनिक ठिकाणी त्याचं टोळीनं ते सेवन करत असेल, ज्याचा नागरिकांना त्रास होत आहे, अशा प्रकारचे कुठलीही तक्रार असेल तर त्या नंबरवरती आपण व्हॉट्सॲप करू शकता, कॉल करू शकता, टेक्स्ट मेसेज करू शकता. त्याच्यावरती येणारा नंबर किंवा कॉल किंवा त्या व्यक्तीचं नाव हे पूर्णपणे गोपनीय राहील. तो क्रमांक अत्यंत लिमिटेड लोक हँडल करत आहेत. आमच्या पोलीस खात्यामध्ये देखील त्याची आयडेंटिटी डिस्क्लोज होणार नाही याची विशेष काळजी पोलीस आयुक्त साहेब यांनी घेतलेली आहे आणि त्याला नागरिकांचा चांगला प्रतिसाद देखील येत आहे. आत्तापर्यंत एन डी पी एस पथकाकडून तीन वेगवेगळ्या कारवाया झालेल्या आहेत. यापुढेही कारवाई चालू राहणार आहे. याचबरोबर कारवाईसोबतच जे गुन्हेगार आहेत, ज्यांना काही कारणामुळं त्यांनी हे काम सुरू केलं होतं किंवा काही कारणामुळं असे गुन्हे केले होते, काही रोजगार नसल्यामुळं केलं होतं, तर अशा लोकांना देखील मदत करण्यासाठी वेगवेगळ्या एन जी ओंनी पुढाकार घेतलेला आहे. पोलीस आयुक्त साहेबांना वेगवेगळ्या एन जी ओ साहेबांनी सांगितलेलं आहे की अशा प्रकारे काही असतील लोक की ज्यांना काही ट्रेनिंग देऊन काही काम देता येते का वगैरे, अशा रिफॉर्मेटिव्ह दृष्टिकोनातून देखील एन सी सेल या ठिकाणी काम करत आहे आणि नागरिक त्याला चांगला प्रतिसाद देत आहेत. वेगवेगळी माहिती आम्हाला प्राप्त होत आहे आणि माध्यमांनी देखील याच्यामध्ये सर्वांपर्यंत हा मेसेज पोहोचवलेला आहे. याच्यामध्ये आणखीन एक प्रकार आहे की लहान मुलांना बऱ्याच ठिकाणी वापर केलं जातं, लहान लहान मुलांनाही विक्री केली जाते किंवा लहान लहान मुलांकडून विक्री केली जाते, तर त्याच्याबरोबर मध्ये एन डी पी एस कायद्यासोबतच जीव करण्यात येईल.
अ, शहरातले असे कोणते परिसर आहे मॅडम ज्या ठिकाणी हे मोठ्या प्रमाणामध्ये अशी अ, अवैध धंदे या ठिकाणी?
असे डार्क स्पॉट बरेच आयडेंटिफाय झालेले आहेत. मोकळ्या जागा ज्या असतात किंवा नाले जे असतात अशा ठिकाणी बरेचसे लोक बसतात, ओपन ग्राउंड्स असतात, तर त्या सगळ्या ठिकाणी एन सी सेल हे प्रातिनिधिक स्वरूपात आहे. सर्व पोलीस स्टेशन, गुन्हे शाखा असं संयुक्तिक ही मोहीम आहे आणि सगळीकडून ही कारवाई आम्ही चालू ठेवणार आहोत. आणि ज्याला कोणाला याच्या संदर्भात माहिती द्यायची असेल किंवा इतर प्रकारे ह्या एन जी ओच्या कार्यात काही सामील व्हायचं असेल तर त्यांनी देखील एन सी सेलला संपर्क साधावा.
कालच्या वाळूजच्या कारवाईविषयी एम I D
काल M I D C Waluj police स्टेशनच्या हद्दीमध्ये अवैध गांजा विक्री करणाऱ्या इसमाला पकडलेला आहे आणि माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या सूचनेनुसार कुठलाही गुन्हा दाखल होताना पूर्ण त्याची चेन जी आहे, म्हणजे कुठून आणतो, कोणाकोणाला देतो, कशा प्रकारे विक्री करतो, हे संपूर्ण चेन निष्पन्न करून गुन्हे दाखल करण्यात येत आहेत. त्यानुसार कालच्या गुन्ह्यामध्ये एकूण पाच लोकांवरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि M I D C Waluj police station पुढील तपास करत आहे.
त्यामध्ये एक झिरो पोलीस आहे, त्याचा काय रोल आहे त्याच्यामध्ये?
नाही, एक त्याच्यामध्ये आरोपी आहे, त्याच्याबाबतचा माहिती आम्हाला मिळालेली आहे की काही पोलिसांचा गैरवापर नावाचा जर त्यानं केलेला असेल तर त्याच्याबाबत स्वतंत्र कारवाई करण्यात येईल.
कारण अनेक अशा कारवाईसाठी किंवा पोलीस स्टेशन अंतर्गत झिरो पोलीसचा वापर होतो, त्या संबंधित काय सांगणार?
नाही, झिरो पोलिसाची कुठलीही संकल्पना कायद्यामध्ये नाही आहे आणि असं जर पोलिसांचा गैरवापर कोणी पब्लिकमध्ये करत असेल तर त्याच्याबाबत स्वतंत्र कारवाई करण्यात येईल.
जेवढे आपले रेकॉर्डवरील एन डी पी एस, त्याच्यामध्ये मग गांजा, चरस, बटन, सिरप असे विक्री करणारे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत, त्या सर्वांना आम्ही इंट्रॉगेशनसाठी या ठिकाणी बोलवलं होतं. या सर्वांचे गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. आपल्या शहरातील गुन्हेगारी पाहता बरेचसे गुन्हेगार हे नशेच्या अंमलाखाली किंवा अंमली पदार्थाच्या सेवनाच्या नंतर गुन्हे करतात असं दिसून येतं. त्याचं प्रमाण कमी व्हावं यासाठी या सर्वांना समज देण्यात आलेली आहे. आपल्या शहराचे पोलीस आयुक्त आदरणीय श्री प्रवीण पवार सर यांच्या आदेशानुसार आपल्या शहरामध्ये अँटी नार्कोटिक सेलसुद्धा सुरुवात झालेला आहे. P I Geeta Bagwade madam त्याच्या सेलच्या प्रमुख आहेत, त्यांच्याकडे स्टाफसुद्धा आहे. या एन डी पी एसच्या अनुषंगाने विशेष कामगिरी करण्यासाठी हे पथक तयार झालेलं आहे आणि जे आरोपी आहेत एन डी पी एसचे जे रेकॉर्डवरचे, त्यांच्यावरती विशेष लक्ष आम्ही ठेवून आहोत. इथून पुढं जर अशा लोकांनी विक्रीचे किंवा सेवनाचे किंवा एन डी पी एसच्या रिलेटेड कुठलेही गुन्हे केले तर त्याच्यामध्ये जे आम्ही विक्री करणारे आहेत फक्त तिथपर्यंतच थांबणार नाही, तर त्यांची विक्री करणारी जी मूळ पूर्ण चेन आहे, जे पूर्ण सप्लायर आहेत सुरुवातीचे, तिथपर्यंत आमचा तपास होईल आणि सर्वच्या सर्व याच्यामध्ये आरोपी होतील याची आम्ही निश्चितच खातरजमा करू. आणि इथून पुढं शहर पोलीसच्या वतीनं त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कडक कारवाई केली जाईल.
अशाच पण नागपूरमध्ये ते अशाच पद्धतीनं हा फॉर्म्युला यूज केला होता, मात्र त्या ठिकाणी ती जी घटना कमी झालेल्या नाही, या या- या होईल.
नाही, आपल्या ठिकाणच्या घटना निश्चितच कमी होतील याचा आम्हाला विश्वास आहे.
किती वर्षातल्या कारवाया पूर्ण आहेत? हे जे गुन्हेगार आहेत ते किती वर्षातले?
मागच्या दहा वर्षातील रेकॉर्ड आम्ही काढलेला आहे, त्याच्यावर जास्त गुन्हे आहेत असे आम्ही काही त्यांची टॉप लिस्टसुद्धा तयार केलेली आहे, त्याच्यावरती आम्ही विशेष लक्ष ठेवून आहोत.
हे हे जे गुन्हेगारी, गंभीर गुन्हेगारीमधले का फक्त असे फक्त हे विक्रीमधले याच्यामधले?
हे स्पेशल एन डी पी एसचे आरोपी आहेत, त्याच्यावरती एन डी पी एसचे गुन्हे दाखल आहेत.
ते आता मागील दहा वर्षापासून आहे, परंतु आता कारवाईवरती सातत्य राहणार आहे का सर याच्यात?
निश्चितच आमचा अँटी नार्कोटिक सेलचा एक नंबर आहे, विशेष नंबर, तो सुद्धा आम्ही सर्वांना पब्लिश केलेला आहे. कुठल्याही नागरिकाला किंवा कुणालाही त्याच्याविषयी काही माहिती असेल, इन्फॉर्मेशन असेल तर त्या नंबरवरती मेसेज करू शकतात किंवा कॉल करून ते कळवू शकतात. त्याच्यावर शंभर टक्के कारवाई होईल,
नाही, आता आपण नंबर दिला होता, त्यानंतर आता प्रोत्साहन मिळालेलं आहे या कार्यक्रमाला तुमच्या, परंतु हे सातत्य आता यांना पण तुम्ही सूचना दिलेल्या आहे, गुन्हेगारी सोडून व्यवस्थित धंदे पाणी चालू करा, परंतु यांनी पुन्हा जाऊन असे व्यवसाय करू नये. सगळीकडे नोंद असते, आपण कारवाई करणार का कडक?
शंभर टक्के त्यात कारवाई होणार आणि जास्तीत जास्त कडक कारवाई होणार.
Okay, thank you sir.